आज दहा महिन्यांनी तो परत येणार म्हणून अख्खी रात्र तिची कड बदलून बदलून विस्तारली. ती पहाटेच उठली. अंगण रांगोळीने माखले, घराला तोरण लावले, घरभर रंगीबिरंगी फुलांचा सडा बहरला. कान्याकोपऱ्यातील फ्लावर वास फुलांनी सजवले. जणू दसरा दिवाळीच आली की काय. पहाटेच देवाला सांगडं घातलं. घरभर उदबत्तीचा सुगंध दरवळला. निशिगंधाच्या सुवासाने त्यात आल्हाददायक भर पडली. घर स्वर्गासारखं चहकत होतं. अगदी ये मौसम का जादू है मितवाची फिलिंग तिला येत होती. गालातल्या गालात मनमुळ्याची कळी हळूहळू खुलत होती. त्याला आवडणारा चमचमीत स्वयंपाक तयार होता. मधुचंद्राला त्याने गिफ्ट केलेली त्याची आवडती लाल रंगाची साडी तिने नेसली. तिची गोरी काया आणि सडपातळ कमर त्या लाल रंगाने अजूनच बहरली. कमरेखाली विळखा घालणारे लांब गोल्डन केस मोकळे ठेवले. गोल टपोऱ्या डोळ्यांना काजळाने समृद्ध केले. मॅचिंग बांगड्या घातल्या. सगळा साज शृंगार करून ती त्याच्या आगमनाच्या प्रतीक्षेत होती. दहा वाजता तो पोहोचणार होता. एवढ्या दिवसानंतर त्याला भेटण्याची हुरहुर घरालाही लागली होती. एरवी पंख लावून पळणारा वेळ आज आळसाने निजला होता. कटता कटेना क्षण क्षण जड जात होता तिला. काट्याला काटा भिडला तशी डोरबेल वाजली. तशी ती सुटली सोसाट्याच्या वाऱ्याप्रमाणे. दार उघडताच एक थंडगार झुळूक तिला शहारून गेली. तो स्पर्श त्याचाच होता, पण तो नव्हताच तिथे. इकडे तिकडे त्याला शोधू लागली. दूरवर नजर फिरवून बघितलं, पण तो आलाच नव्हता. तिचा हिरमोड झाला. चेहरा तिथेच पडला. दार ओढून आत जायला निघालीच तोच त्याने हात आडवा केला. ती तशीच पलटली. तिच्या गालावरची कळी चटकन खुलली. तो उभा होता अगदी तिच्या मागेच. कमरेला विळखा देत त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. तिचा आनंद गगनात मावेना. तिने त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. तिला तसंच कावेत उचलून तो आत घेऊन आला. घरभर दरवळलेल्या सुगंधाने तो मिश्किल झाला. अरे पण तुझ्या बॅग्स? सोड ग, मी आलो ना. अरे पण तीन बॅग होत्या ना निघतेवेळी तुझ्याजवळ. अगं बच्चू, किती प्रश्न विचारतेस? तिच्या ओठांवर ओठ टेकवत त्याने तिच्या प्रश्नांना पूर्णविराम लावला. एवढ्या दिवसानंतर झालेल्या स्पर्शाने ती शहारली. त्याने खिशातून डायमंडचा नेकलेस काढून तिच्या गळ्यात घातला. तिच्या चेहऱ्यावरची लाली अजूनच बहरली. तिच्या केसात हात घालून मान तिरपी केली. गोऱ्या गुमट्या शरीरावर त्याने विळखात चाव घेतली. जास्वंदाच्या पाकळीवर पडलेल्या दवबिंदूप्रमाणे तिचं पोट सरसरत होतं. सहा महिन्याच्या विरहानंतर स्पर्शाने मोहरलेल्या क्षणात प्रणयाचा आनंद घेतल्यानंतर तो फ्रेश व्हायला गेला. तिने त्याच्या आवडीचे जेवण वाढून ताट आणलं. दोघांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण करून दोघेही बेडवर पडले. त्याच्या उजव्या खांद्यावर तिने मान ठेवली. स्वर्गाची अनुभूती देणारा तो क्षण होता.
एवढ्या दिवसांच्या जुन्या आठवणीच्या गोष्टी रमल्या. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. त्याच्या कुशीत असल्याने तिने दुर्लक्ष केलं. मोबाईल परत वाजला, पण रिंगटोन नेहमीची नव्हती, मात्र ओळखीची नक्कीच होती. त्याचा कॉल आला की ती रिंगटोन वाजायची, क्योंकि तुम ही हो जिंदगी अब तुम ही हो. परत सेम रिंगटोन वाजली. ती लागलीच बेडरूम बेडवरून उठली आणि हॉलमध्ये ठेवलेल्या मोबाईलकडे वळली. मोबाईल हाती घेतला. त्याचीच रिंगटोन, नावही तेच, प्रिन्स. हो, हा त्याचाच फोन. पण हा मला घरातल्या घरात फोन का करतोय? अगं बाई, मोबाईल हरवला तर नाही ना? ती धावत खोलीत गेली. बघते तो तो नव्हताच खोलीत. ती त्याला आवाज देऊ लागली, पण प्रतिसाद शून्य होता. ती रिंगटोन परत वाजली. तिला वाटलं तो गंमत करतोय. तिने फोन उचलला. हॅलो, मिसेस दीक्षित? हो, मीच. हृदय मोठ्याने धडकू लागलं. सॉरी टू इन्फॉर्म you, रात्री झालेल्या आतंकवादी हल्ल्यात सर शहीद झाले. ओ दादा, काय मजाक करताय? माझा नवरा आतापर्यंत माझ्यासोबत होता. एवढं बोलून तिने फोन कट केला आणि घरभर शोधू लागली. त्याला मोठमोठ्याने हाका मारू लागली, अहो अहो, पण तो कुठेच नव्हता. ती अनवाणी पायाने दूरवर गेली त्याच्या शोधात, पण तो भेटलाच नाही. रडत रडत घरी आली आणि खोलीत गेली तर ज्या जागेवर तो झोपला होता तेथे मोरपीस होतं. ते मोरपीस आठवीत असताना तिने त्याला दिलं होतं. मोरपीस काळजाला लावून ती मोठ्याने रडू लागली. थरथरत्या हाताने तिने लगेच टीव्ही लावली. त्यात हल्ल्याची बातमी सुरूच होती. तिच्या पायाखालची तर जमीनच ढासळली. तो जाताना ते मोरपीस घेऊन जायचा सोबत आणि आला की त्याच्या डायरीत ठेवायचा. सगळे तार जुळत गेले. हृदयाचा ठोका वेगाने पळू लागला. सरसर डोळ्यांना धारा लागल्या. घालवलेले सगळे क्षण चुटकीसरशी डोळ्यासमोर आले. तिचं दार उघडून दूरवर नजर फिरवूनही तो न दिसणं आणि मग अचानक त्याचं तिच्या पुढे येणं, त्यात सोबत बॅग न आणताच येणं, सगळं संशयास्पद होतं. सगळं क्षणात उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटलं. पण त्याने त्याचं प्रॉमिस मात्र पूर्ण केलं. आठवीपासून दोघांचे प्रेम, दोघेही अनाथ, एकाच आश्रमात वाढलेले. आर्मी ऑफिसर व्हायचं त्याचं बालपणीचं स्वप्न आणि जिद्दीने तो झालाही. अगदी लहानपणापासून अनाथ आश्रमात तिने त्याच्यात देव शोधला होता. दोघांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. तो नेहमी एकच बोलायचा, आईचा चेहरा तर कधी बघितला नाही, ही भारत माताच माझी आई, तिच्यासाठीच मी माझं आयुष्य वाहेल. पण ए बच्चू, तिरंग्यात लपेटून येण्याच्या आधी तुला प्रेमात नक्कीच रंगवून जाईन. त्याचं भाष्य ऐकल्यानंतर ती ढसाढसा रडायची आणि तो तिचा एक अश्रू मोतीप्रमाणे मुठीत जपायचा. मी सदैव राहील तुझ्या हृदयात म्हणून घट्ट मिठी घ्या मिठीत घ्यायचा. एक एक क्षण आठवून तिला गहिवरून येत होतं. त्या मातेच्या पुत्राने आज दोन्ही नात्याचा मान राखला होता. शहीद होऊन मातेचं रक्ताशी असलेलं नातं जपलं होतं आणि गेल्यानंतरही बायकोला अंतिम भेट देऊन प्रेमाचा मान राखला होता. थोड्याच वेळात त्यांच्या घरापुढे लोकांची गर्दी झाली आणि मग तिरंग्यात माखून तो आला तिला अंतिम भेट द्यायला.
आरडाओरडा रडत तिने त्याला काळजाला लावलं आणि भारत माता की जयचा गडगडाट करत त्याला तिने सोपवून दिलं. त्याचं प्रेम अमर होतं या भारतमातेसाठी आणि बायकोसाठीही.